श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न. येवल्यातील विविध भागात गौरी पूजनाच्या निमित्ताने महिलांनी श्रद्धा, उत्सव व कलात्मकतेने विविध देखावे साकारले. यावर्षी साकारलेल्या देखाव्यांमध्ये पृथ्वी प्रदक्षिणा, जगन्नाथपुरी दर्शन तसेच श्रीकृष्ण लीला, रंगपंचमीनिमित्त सटवाई मातेचा देखावा यांसारखे भाविकांना भुरळ पाडणारे विविध आकर्षक विषय विशेष ठरले. पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करून गौराईपुढे मांडण्यात आलेल्या या कलात्मक सजावटींमध्ये महिलांच्या कल्पकतेचा व भक्तिभावाचा सुंदर संगम पाहायला मिळाला. पृथ्वी प्रदक्षिणा या देखाव्यात कार्तिकेय मोरावर बसून प्रत्यक्ष पृथ्वीची फेरी मारायला निघाला व गणपतीने विचार करून आई वडील म्हणजेच संपूर्ण जग मानले व त्यांची सात प्रदक्षिणा केली. पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करून जगन्नाथपुरीचा देखावा भक्तांना प्रत्यक्ष ओडिशातील पुरीच्या रथयात्रेचे दर्शन घडवणारा ठरला. तर श्रीकृष्ण लीला या देखाव्यात गोवर्धन धारण, रासलीला व बाललीला अशा प्रसंगांचे अप्रतिम चित्रण केले गेले. तर दुसरीकडे रंगपंचमीच्या दिवशी निघणारी सटवाई मातेची मिरवणूक व मंदिराचा आकर्षक देखाव्याने गणेश भक्तांची मने जिंकली.
आमच्या इथे महा महालक्ष्मीचे कार्यक्रम असतो. तीन दिवसाचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी महालक्ष्मीचे आगमन होतं. दुसऱ्या दिवशी हळदी कुंकाचा समारंभ असतो. ते त्या दिवशी आमच्या येवला शहरात स्पर्धेचं आयोजन केलं जातं. तर त्या स्पर्धेसाठी आम्ही सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये आम्ही जगन्नाथपुरीचा देखावा साकारण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यामध्ये असं आहे त्या जगन्नाथपुरीचं वैशिष्ट्य की हंडी आहे. त्या हंडी हंडी एकावर एक असतात आणि जी सगळ्यात वरती असते ती पहिल्यांदा शिजते. आणि जे वरती सुदर्शन चक्र असतं कळसावर, त्याला एक झेंडा असतो, तो नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला वाहतो. तर असं आम्ही पूर्ण सा साकारण्याचा प्रयत्न केला आहे. आणि
आमच्याकडे तीन दिवसाची गौरी असतात. दुसऱ्या दिवशी आमच्याकडे येवला शहरात पूर्ण डेकोरेशन असतं. तर आम्ही जगन्नाथपुरीचं डेकोरेशन साकारले.
अ, येवला शहरात दरवर्षी गौरी गणपती सजावट केली जाते. अ, हे तीन दिवसासाठी कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी गौरींचे आगमन होते, तसेच दुसऱ्या दिवशी अ, विविध प्रकारचे डेकोरेशन महिला साकारत असतात. त्यात आम्ही ह्या वर्षी पृथ्वी प्रदक्षिणा हे दर्शविले आहे. तसेच अ, भक्तिमय आणि सांस्कृतिक प्रबोधने हे अ, महिलांद्वारा साकारले जातात. अ, हे कुठंच नाही तर आमच्या येवला शहरात दाखविले जातात.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.